स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण हरभऱ्याची भाजी वाळवून ठेवलेली, डाळ आहे मटकीची, मिरच्या, थोडेसे शेंगदाणे आणि लसूण. गॅस चालू केला आहे. मिरच्या भाजून झाल्या, आता बा शेंगदाणे भाजून घेतले. ते मिक्सरला वाटून घेत आहोत लसूण, मिरच्या आणि शेंगदाणे. दोन तीन पळ्या तेल टाकले आणि वाटून घेतले लसूण आणि मिरची आणि थोडेसे शेंगदाणे. लसूण, थोडंसं परतून घेणार आहोत आपण. थोडंसं लाल झालंय, आता टाकत आहोत आपण डाळ. आता टाकत आहोत भाजी. ज्वारीच्या भाकरीसोबत छान लागते. आता मी भाकरीच करणार आहे ज्वारीच्या. आता टाकत आहोत मीठ. भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहोत. ते छानसं परतून घेऊन एक दोन मिनटं. आता टाकत आहोत थोडं पाणी. हे मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय. दहा पंधरा मिनटं आपण याला शिजवून घेणार आहोत. वास तर छान आला हरभऱ्याच्या भाजीचा.
दहा मिनटं आपली भाजी रेडी होईल. हे बघा, अशी तयार आहे आपली भाजी बनवून. हे बघा, असं ताट तयार आहे. पातळ भाजी केली मी, टमाट्याचा सार. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या वेळेस.